पंढरीची वाट काळी कशाना बाई झाली, विठ्ठलाची माझ्या बुक्याची मंग गाडी गेली. विठ्ठलाच्या ग माझ्या बुक्याची मंगाडी न गेली. निघाले वारीला हातात घेतला घेतला टाळ, मुखी हरी नाम गळ्यात तुळ ग तुळशीची माळ. मुखी हरी नाम गळ्यात तुळ ग तुळशीची माळ. निघाले वारीला पेटी वाजती वाजती स्वरात, विठ्ठलाचे नाव आहे माझ्या ग माझ्या ग हृदयात. विठ्ठलाचे नाव आहे माझ्या ग माझ्या ग हृदयात. जाते वारीला सोबत घेतली घेतली माझी आई, माझ्या आईत ग दिसती ना बाई दिसती रखमाबाई. माझ्या आईमधी दिसती मग दिसती रखमाबाई. जाते वारीला संग घेतले घेतले माझे बाप, चंद्रभागेची अंघोळ निरमळ ग निरमळ होईन पाप. चर्म चंद्रभागेची आंघोळ निरमळ ग निर्मळ होईन पाप. जाते पंढरीला संग घेतली घेतली भावजई, चंद्रभागेची आंघोळ निरमळ ग झाली ना देई. चंद्रभागेची आंघोळ निरमळ ना झाली ग देई. चंद्रभागीमध्ये नाव घेऊनी कोण ग आला, सावळयाचा रंग खांद्यावरी ग बाई नाशाला. सावळायाचा रंग खांद्यावरी ग बाई नाशाला.